नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी मार्ग या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत पवित्र आणि शुभ प्रसंग, तुळशी विवाह 2025. तुळशी विवाह म्हणजे काय, तो कधी साजरा केला जातो, त्याचे धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व काय आहे आणि घरी हा विवाह विधी कसा करायचा, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुळशी विवाह म्हणजे काय? आपल्या हिंदू धर्मात तुळशीला देवी स्वरूप मानले जाते. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला तुळशी विवाह साजरा केला जातो. या दिवशी तुळशीचा विवाह शालिग्रामाशी म्हणजेच श्री विष्णूच्या स्वरूपाशी केला जातो. हा दिवस म्हणजेच देव उठणी एकादशी, ज्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांच्या योगनिद्रेतून जागृत होतात. तुळशी विवाह 2025 तारीख व शुभ मुहूर्त. वर्ष 2025मध्ये तुळशी विवाह शनिवार दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी साजरा केला जाईल. या दिवशी भगवान विष्णू आणि तुळशी माता यांचा दिव्य विवाह विधी करण्यासाठी विशेष शुभ मुहूर्त असतो. शुभ मुहूर्त तुळशी विवाह एकादशी सुरू 31 ऑक्टोबर रात्री 10:50 सुरू होत आहे, तर समाप्ती 1 नोव्हेंबर रात्री 8:40 आहे. मुख्य पूजा कालावधी सकाळी 8 ते दुपारी 12 हा अत्यंत शुभ काळ मानला जातो. तुळशी विवाहाचे महत्त्व. तुळशी विवाह केल्याने घरात समृद्धी, शांती आणि वैवाहिक सौख्य वाढते. अविवाहित मुलींसाठी हा दिवस विशेष शुभ मानला जातो. या दिवशी विवाह केल्याने पती पत्नींमध्ये प्रेम, समज आणि स्थैर्य वाढते. असे मानले जाते की तुळशी विवाहाने आपण देवदेवतांचे आशीर्वाद प्राप्त करतो आणि पापांचा नाश होतो. आता पाहूया तुळशी विवाहाचा संपूर्ण पूजाविधी, जो तुम्ही घरच्या घरी सहजपणे करू शकता. तुळशीचे रोप स्वच्छ करून सजवा. त्यावर नवे वस्त्र, फुलांची माळ आणि दागिने लावा. बाजूला शालिग्राम किंवा भगवान विष्णूची प्रतिमा स्वरूप बाळकृष्ण ठेवा. शालिग्राम नसेल तर श्रीकृष्णाची मूर्ती ठेवा. एक लहान मंडप तयार करा, जणू काही खरे लग्नच होत आहे. अक्षता आणि गंधाने पूजन करा. पूजाविधी. प्रथम गणपती पूजन करा. नंतर तुळशी आणि शालिग्रामाला गंध, फुले, तांदूळ, कुंकू आणि हळद अर्पण करा.
मंगलाष्टक म्हणत विवाह विधी करा. तुळशीला माळ चढवा आणि शालिग्रामावर हलकेच ठेवून शुभविवाह संपन्न असा उच्चार करा. शेवटी आरती करा आणि प्रसाद वाटा. या दिवशी काय करावे आणि काय टाळावे? या दिवशी ब्रह्मचर्य आणि सात्विकता पाळावी. मांस, मद्य, कांदा, लसूण यांचा त्याग करावा. संध्याकाळी दीपदान आणि तुळशी परिक्रमा केल्याने पुण्य मिळते. तुळशी विवाहाचे फायदे. तुळशी विवाह केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. पती पत्नीमध्ये प्रेम वृद्धिंगत होते. अविवाहित मुलींना उत्तम वर मिळतो. घरात लक्ष्मीचा वास राहतो. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी तुळशी विवाह साजरा करून देवांचे आशीर्वाद प्राप्त करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन आध्यात्मिक व्हिडिओसह. जय तुळशी देवी, जय श्री विष्णू.